राज्यसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवार काल जाहीर करण्यात आले. महायुतीचे घटक पक्ष भाजपने 3, शिवसेना शिंदे गट 1 आणि राष्ट्रवादी अजितदादा गट 1 असे 5 उमेदवार जाहीर केले आहेत. तर महाविकास आघाडीतून काँग्रेसकडून एक उमेदवाराचं नाव जाहीर करण्यात आले. महायुतीमधील भाजपकडून अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि डॉक्टर अजित गोपचडे यांना उमेदवारी देण्यात आली. राष्ट्रवादी अजित पवार गटमधून प्रफुल्ल पटेल यांचं नाव जाहीर करण्यात आले. धक्कादायक म्हणजे प्रफुल्ल पटेल यांच्या राज्यसभा खासदारकीची 3 वर्ष बाकी आहेत. त्यानंतरही त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सध्या तोच सर्वाधिक चर्चेचा विषय आहे. तब्बल 3 वर्ष बाकी असताना पटेल यांनाच का संधी दिली यावर चर्चा सुरू आहे. पार्थ पवार, सुनील तटकरे यांची नावे प्रामुख्याने स्पर्धेत असताना अशी कोणती मजबुरी आली की 3 वर्षे टर्म बाकी असताना पटेल यांची उमेदवारी निश्चित करण्याची वेळ अजितदादांवर आली, त्याचा शोध घेतला जातोय. पटेल हे अपात्र ठरणार असल्याने त्यांना पुन्हा संधी देण्यात आली अशी एक शक्यता आहे. तर भाजपने ही खेळी केली असून त्यात राज्यसभेची रिक्त होणारी जागा आपल्या पदरात पडून घेण्याचा डाव असल्याचंही बोललं जातंय. पटेल यांनी राजीनामा दिल्यावर रिकाम्या होणाऱ्या जागेवर जेव्हा पोटनिवडणूक लागेल त्यावेळी महायुती आणि महाआघाडी असा थेट सामना होईल आणि संख्याबळ अधिक असल्याने तिथं भाजप स्वतःचाच उमेदवार उभा करेल. राज्यसभेत भाजपचे संख्याबळ कमी असल्याने बहुमतासाठी एका एका जागेवर भाजपचं गणित सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून पटेल यांना इथे नव्याने संधी देण्याची शक्यता अधिक आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. प्रफुल्ल पटेल यांना उमेदवारी का देण्यात आली याबद्दल त्यांनी माध्यमांसमोर भाष्य केलं. प्रफुल्ल पटेल यांच्यावरील अपात्रतेची टांगती तलवार आहे आणि ते अपात्र ठरू नये यासाठी अजित पवार यांच्या गटातून त्यांना पुन्हा एकदा राज्यसभेची उमेदवारी दिली असे राऊत म्हणाले. या मुद्द्यावरून त्यांनी टीकाही केली. प्रफुल्ल पटेल यांची 4.5 वर्ष शिल्लक असताना ते परत निवडणुकीला उभे राहिले. या देशामध्ये आधी असं घडलं नव्हतं. पटेल यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार आहे आणि ते अपात्र ठरू नये यासाठी अजित पवार यांच्या गटात पुन्हा एकदा राज्यसभेची उमेदवारी घेतली. अशोक चव्हाण आणि त्यांच्या गटाने चंद्रकांत हांडोरे यांना क्रॉस वोटिंग केलं. एकदा दलित चेहऱ्याला मतदान करून त्यांना राज्यसभेवर पाठवणं अत्यंत महत्त्वाचं होतं, त्यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा दिला आहे असं राऊत म्हणाले. भाजपकडून निष्ठावंतांना सतरंजा उचलायला लावायच्या आणि बाहेरच्यांना उमेदवारी द्यायच्या यासाठी आम्ही त्यांचं अभिनंदन करतो असा टोलाही त्यांनी लगावला. भाजप हा फुगलेला बेडूक आहे, तो कधीच बैल होणार नाही अशी टीका राऊत यांनी केली. जे शेतकरी दिल्लीच्या दिशेने निघाले आहेत त्यांना तुम्ही वेडे समजत आहात का असा सवाल राऊत यांनी विचारला. या देशात अनेक गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. शेतकरी दिल्लीच्या दिशेने लाखो संख्येने कूच करत आहेत. हमीभावासाठी शेतकरी देशाच्या राजधानीकडे येत आहेत आणि त्यांना रोखण्यासाठी दिल्लीच्या सीमेवर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या जात आहेत. पाण्याचे फवारे मारले जात आहेत. पोलीस गोळीबारासाठी सज्ज आहेत. वाहने जाऊ नये म्हणून रस्त्यावर खिळे ठोकलेले आहेत. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात ब्रिटिशांनी सुद्धा अशा प्रकारची दमनशाही केली नव्हती. ती दमनशाही मोदी सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत करत आहे असा आरोप राऊत यांनी केला. मोदी सरकार आता शेतकऱ्यांवर गोळीबार करण्याच्या मनस्थितीत आहे अशी घणाघाती टीका संजय राऊत यांनी केली.
राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांना राज्यसभेची उमेदवारी देण्याची मागणी होत होती. तसेच नुकतेच राष्ट्रवादीत दाखल झालेले बाबा सिद्दीकी यांचे नाव होते. पार्थ पवार यांच्यासाठी तरुण कार्यकर्ते तसेच पदाधिकारी आक्रमक होते. त्यांनी पार्थ पवार यांना उमेदवारी न दिल्यास बंड पुकारण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर अजित पवार यांनी प्रफुल्ल पटेल यांना उमेदवारी दिली. प्रफुल्ल पटेल यांची राज्यसभा खासदारकी 2027 पर्यंत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर राज्यसभेत प्रफुल्ल पटेल एकमेव खासदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधील बंडखोरीनंतर शरद पवार गटाने प्रफुल्ल पटेल यांच्या विरोधात याचिका दाखल केली आहे. त्यांनी पटेल यांची राज्यसभा खासदारकी रद्द करण्याची मागणी राज्यसभा सभापतींकडे केली आहे. त्याचा निकाल आल्यास आणि पटेल यांचे सदस्यत्व रद्द झाल्यास पटेल यांची खासदारकी रद्द होणार आहे. यामुळे प्रफुल्ल पटेल यांना उमेदवारी देण्याची खेळी अजित पवार यांनी घेतली. तांत्रिक कारणामुळे पटेल यांना उमेदवारी दिल्याचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितले.